आता ठरल्याप्रमाणे लग्न झालं, ठरल्याप्रमाणे लग्न झालं. असंच मंदिरा शेजारी त्यांचं घर होतं, म्हणून आता सप्ताह उभा राहिला. सप्ताह उभा राहिला, वाजवणारे गाणारे कीर्तनकार सर्वजण आले. कीर्तन सुरू झालं. याने सांगितलं, बायको देवासमोर दिवा लाव, मी कीर्तनाला चाललो. आता हा कीर्तनामध्ये गेला, परंतु कीर्तनामध्ये बसल्याच्या नंतर त्याला आठवलं, आपल्या बायकोने देवासमोर दिवा लावला होता, तो विझवला की नाही. हा बघ, हे बघण्यासाठी हा घरी आला. हे बघण्यासाठी हा घरी आला. दरवाजा वाजवला, अगं दरवाजा उघड. आता दरवाजा उघडला. म्हणाले, अहो तुम्ही तर आताच गेले होते, एवढ्यात कीर्तन संपलं की काय? ते म्हणाले, अगं तसं नाही, तू जो मगाशी देवासमोर दिवा लावला होता ना, तो विझवला की नाही हे बघण्यासाठी मी तिथून इथपर्यंत आलो. ती म्हणाली, मी एवढी येडी का काय, ह्या हाताने लावला आणि ह्या हाताने विझवला. विठाला विठाला. मग ती म्हणाली, बरं ते जाऊ द्या, माझ्या वडिलांनी तुम्हाला लग्नात एवढा दोन हजाराचा बूट घेतला होता, तो इथपर्यंत येऊस तर किती झिजला असेल. त्यावेळेस तो म्हणाला, मी काय तुला एवढा येडा वाटलो काय, हे बघ बगलातच घेऊन आलो. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणजे त्यांना हितही कळत नाही आणि ते जागेही राहत नाही. मग जोपर्यंत आहोत तोपर्यंत दोन हाताने दान धर्म आपण करायला पाहिजे, त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन आपण करायला पाहिजे. आणि चौथ्या क्रमांकाचं हित असं आहे की ते जागेही राहतात आणि त्यांना हितही कळतं. तेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगितलं.
आपुलिया हिता देवते जागता, आपुलिया हिता देवते जागता,
आपुलिया हिता देवते जागता, आपुलिया हिता देवते जागता,
आपुलिया हिता देवते जागता, आपुलिया हिता देवते जागता,
आपुलिया हिता देवते जागता, आपुलिया हिता देवते जागता.
धन्य माता पिता तयाचिया,
धन्य माता पिता तयाचिया,
धन्य माता पिता तयाचिया,
धन्य माता पिता तयाचिया.
होळी करता पुत्र
जय हो.
होळी करता पुत्र.